नमस्कार मित्रांनो, तुम्ही सध्या पाहत आहात आमचा एक नवीन व्हिडिओ आणि आम्ही आशा करतो की तुम्हाला हा नक्कीच आवडेल. आमच्या चॅनलवर दररोज नवे आणि मनोरंजक व्हिडिओ अपलोड होत असतात, त्यामुळे अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेत मिळेल. आमच्या टीमने खूप मेहनत घेऊन हा व्हिडिओ तयार केला आहे, त्यामुळे तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सचा आम्हाला खूप आनंद होईल. तर आता वेळ न घालवता सुरू करूया आणि पाहूया आजच्या व्हिडिओत काय खास आहे.
बिग बॉस मराठीच्या घरात काही दिवसांपासून निक्की आणि अरबाजमध्ये अभिजितमुळे खटके उडताना दिसत आहे. त्यांच्यात एक दुरावा आला असून आजच्या भागात वर्षा ताई निक्की आणि अरबाजला समजावताना दिसणार आहेत. वर्षा ताईंमुळे निक्की आणि अरबाज यांच्यातील दुरावा कमी होणार आहे. वर्षा ताई म्हणत आहे, मी मोठी आहे असं म्हणता मग इथे तरी माझं ऐका. पुढे निक्की म्हणते, मी अरबाजला विचारलं की तुला बरं वाटतंय का आता? त्यावर वर्षा ताईंसमोर अरबाज म्हणतो, ठीके. वर्षा ताई म्हणतात, त्याला खूप छान वाटतंय, त्याची गळाभेट घे. निक्की आणि अरबाजचा अबोला मिटल्याने घरातील सर्व सदस्य देखील आनंदी होतात.
बिग बॉस मराठीच्या नॉमिनेशन टास्कमध्ये कालच्या भागात जान्हवीने आर्याला, आर्याने इरिनाला, घनश्यामने अभिजितला तर अभिजितने वैभवला नॉमिनेट केलं आहे. त्यामुळे या आठवड्यात आर्या, इरिना, अभिजित आणि वैभवपैकी कोण घराबाहेर जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. आता आजच्या भागात नॉमिनेशनवरून निक्की आणि इरिना, वैभवमध्ये कल्ला झालेला पाहायला मिळणार आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये निक्की इरिनाला म्हणते, ब्र झालं नॉमिनेट झाली आणि आता एलिमिनेट पण झाली पाहिजे. त्यावर वैभव म्हणतो, निक्की अति होतन्या आता. निक्की पुढे म्हणते, इरिना माझ्या ग्रुपमध्ये आधीपासून नव्हती, नंतर ॲड झाली आहे. निक्कीला थांबवत वैभव म्हणतो, हे असलं फालतू काही मी ऐकून घेणार नाही. त्यावर निक्की म्हणते, मी तुला नाही इरिनाला म्हणाली आहे. वैभव म्हणतो, बोलूच नको, हातातील बोट तोंडात घाल. यावर निक्की म्हणते, मी तुला माझा पा म्हणून घरातून घेऊन आलेली नाही. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात अभिजित आणि निक्की अरबाजच्या वागणुकीवर चर्चा करताना दिसत आहे. निक्की म्हणते, अरबाजला वाटतं की आम्ही सगळे याच्या विरोधात आहोत, तर तू का नाहीस? मी अभिजित सोबत असल्याचं त्याला खटकतं.
बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला आता चार आठवडे पूर्ण होत आहेत. गेल्या चार आठवड्यात सदस्यांना बिग बॉस मराठीचा खेळ खऱ्या अर्थाने कळला आहे. आता घरातील सदस्यांची समीकरणे देखील बदलत आहेत. त्यामुळे या नव्या सीझनची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. आता अभिजितमुळे निक्की आणि अरबाज यांच्यात दुरावा येणार असल्याचं म्हटलं जात आहे. निक्की आणि अभिजितची मैत्री अरबाजला खटकत असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं आहे. अरबाजने याबद्दल आक्षेपही नोंदवला आहे. आता बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये अरबाज निक्कीला म्हणत आहे, तुम्हाला चांगलं वाटतंय तर तुम्ही एकमेकांसोबत दिवसभर बोला. निक्की पुढे अभिजितला म्हणते, त्याचं म्हणणं हेच आहे की आम्ही सगळे याच्या विरोधात आहोत, तर तू का नाही आहेस? तर दुसरीकडे अरबाज अंकिताला म्हणतो, अभिजित समोर असेल तर कृपया मध्ये येऊ नकोस, आता मी भिडणार. निक्की आणि अभिजितची मैत्री अरबाजला चांगलीच खटकत असल्याचं पाहायला मिळत आहे.
बिग बॉस मराठीच्या घरातील रंगतदार गोष्टी प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरत आहेत. घरातील सदस्य टास्कदरम्यान भांडणं करत असले तरी एकमेकांसोबत मजामस्ती करायला त्यांना आवडते. तसेच त्यांची मजामस्ती पाहणं प्रेक्षकांच्या देखील पसंतीस उतरत असतं. अशाप्रकारे आजच्या भागात छोटा पुढारी अरबाजला एक छोटीशी रिक्वेस्ट करताना दिसणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो खूपच गमतीशीर आहे. या प्रोमोमध्ये छोटा पुढारी अरबाजला एक छोटीशी रिक्वेस्ट करत म्हणतोय, अंघोळीला लवकर जा म्हणतोय तरी जात नाहीस. छोटा पुढारीला उत्तर देत अरबाज म्हणतो, नाही जाणार मी अंघोळीला. माझी अंघोळ झाल्यानंतरच तू जायचं अंघोळीला. त्यावर ghanshyam म्हणतोय, स्वतः ही जात नाहीस आणि मला देखील जाऊ देत नाही. पुढे अरबाज आणि छोटा पुढारीच्या मध्ये पडत सूरज म्हणतो, तुमच्या नादात खूप वेळ वाया जातोय. त्यानंतर अरबाज अंघोळीला जातो. दरम्यान छोटा पुढारी म्हणतो, माझा भाऊ करू देत ना आम्हाला अंघोळ. पुढे अरबाज त्याला प्रश्न विचारतो, आता कसं वाटतंय? अरबाज आणि ghanshyam अनेकदा एकमेकांसोबत धमाल करताना दिसून येतात. त्यांची ही धमाल प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरते. आजच्या भागातही प्रेक्षकांना त्यांचा हा गमतीशीर अंदाज पाहायला मिळणार आहे.
जर तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहू शकाल. तसेच बेल आयकॉन बटन दाबा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कॉमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला काय आवडलं. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.